नमस्कार, आता माझ्या ओपीडीमध्ये आलेले आहे व्यंकट इंदुलकर पेशंट. ॲक्च्युअली चार महिन्यापूर्वी त्यांचं भगंदरावरती ओपन सर्जरी झालेली. चार महिन्यापूर्वी ओपन सर्जरी झाल्यानंतर त्यांना खूप जखम होती, खूप पेन होतं आणि ओपन सर्जरी करून सुद्धा त्यांना परत परत त्यांना पस येत होता. त्यानंतर माझी मागच्या महिन्यामध्ये त्यांनी यूट्यूबला व्हिडिओज बघितले भगंदराचे, मग त्यांना माझं लेझर ट्रीटमेंट बरी वाटली. मग त्यांनी आता जवळपास एक महिना झाला आम्ही त्या भगंदरावरती लेझर ट्रीटमेंट केली. तर आता बघूया की पेशंटची कंडिशन कशी आहे.
माझं नाव व्यंकट गणपत इंदुलकर. मी सुराणा हॉस्पिटलमध्ये माझी सेम ट्रीटमेंट आपली भगेंद्राची फिस्तुलाची केली होती, पण तिथे मला रिस्पॉन्स बरं मिळाला नाही आणि पुन्हा माझा तो पस वगैरे त्यातून यायला लागला. आणि त्याच्यानंतर यांचा मी व्हिडिओ पाहिला दीपक चौधरी यांचा, त्याच्यातून मी यांच्याकडे आलो. पण त्यांच्यामध्ये माझं ऑपरेशन चांगलं जैन हॉस्पिटलमध्ये झालं, पण त्यांनी लेझर ऑपरेशन केलं होतं. पहिलं माझं ते सुराणा हॉस्पिटलमध्ये ते त्यांनी लेझर ऑपरेशन नव्हतं केलं, त्यामुळे मला त्रास झाला. पण हे लेझर ऑपरेशन केल्यामुळे माझा व्यवस्थित आहे आता, मी त्याच्यातून ओके झालेलो आहे.
बरं, अच्छा, तुम्ही चार महिन्यापूर्वी आले होते.
हां
जेव्हा हे माझ्याकडे चार महिन्यापूर्वी आले होते तेव्हा त्यांना पेन खूप जास्त होतं, जेव्हा तुम्ही ओपन सर्जरी केली होती आणि जखम पण खूप जास्त होती. आता लेझरमध्ये यांना तुम्हाला जखम किती झाली?
हां आणि माझं लवकर रिकव्हरी रिकव्हरी झाली त्याच्यामध्ये लेझर ऑपरेशनमध्ये. माझं ते ओपन सर्जरी केली होती तेव्हा माझी जखम जास्त आणि जास्त त्रास झाला होता, पण नंतर यांनी लेझर ऑपरेशन केलं होतं, त्याच्यामध्ये मला माझं जखम कमी आणि ब्लड वगैरे काही गेलेलं नाही आणि त्रास कमी झाला.
मी नेहमी म्हणतो, जर तुम्हाला भगंदर जर असेल, म्हणजे तुम्हाला मोशीच्या जागेच्या साईडला फोडी येऊन फुटत असेल, पस येत असेल, तर तुम्हाला कधीही तुम्हाला ओपन सर्जरी करायची नाहीये. कारण ओपन सर्जरी केल्यामुळे त्या ठिकाणी कापाकापी होते, कटिंग होते. जेव्हा सर्जन तिथे फिस्टुलेक्टॉमी करतात, म्हणजे तो ट्रॅक कटिंग करतात, तेव्हा तिथला स्फिंक्टर कट होतो आणि स्फिंक्टर कट होऊन मोशनचं कंट्रोल सुटतं. आणि शिवाय तुम्हाला जखम जास्त असते, टाके येतात, बरोबर ना? की जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला यांनी बघा चार महिन्यापूर्वी ओपन सर्जरी केली होती, खूप मोठी जखम होती, खूप टाके आले होते आणि पेन मध्ये भरपूर दोन महिने पेशंट रडत होतं रात्रभर दिवसभर, बस बसता पण येत नव्हतं, बरोबर ना?
बरोबर बरोबर. हं. बरं, बसता पण
बसता पण येत नव्हतं त्यांना. आता जस्ट आम्ही लेझर करून एक महिना झाला आणि पेशंट कम्प्लिटली पूर्ण बरा आहे, जखम पण नाहीये, जखम नाहीये, पेन नाही, बर्निंग नाही, काही नाही.
ओके.
आणि सर्वात महत्वाचं, मोशनचा कंट्रोल तुम्हाला काय वाटतंय?
मोशनचा कंट्रोल होतो व्यवस्थित.
हे बघा, पेशंट बोलतोय की मोशनचा कंट्रोल आता व्यवस्थित आहे. जेव्हा तुम्ही कापाकापी करता तेव्हा कंट्रोल करू शकतात.
कंट्रोल करू शकतो त्याच्यात.
तेच बोलतात पेशंट की आता लेझरमध्ये माझं जे आहे तेवढं पकड आहे, कापाकापीमध्ये मोशनचं कंट्रोल सुटतं. मी तुम्हाला हे सांगतो की भगंदर जर असेल तुम्हाला laser treatment केव्हा योग्य आहे. आणि सर्वात महत्वाचं, आता बरेच सर्जन याच्यामध्ये धाग्याचं पण ट्रीटमेंट करतायत. त्या भगंदरामध्ये त्या ट्रॅकमध्ये धागा टाकतात आणि हा धागा दर आठवड्याला चेंज करतात. याला आपण क्षारसूत्र बोलतो. पण क्षारसूत्र सुद्धा परमनंटली सोल्युशन नाहीये, कारण धागे चेंज करताना पेशंटला खूप त्रास होतो, खूप पेन होतं आणि भगंदरावर तुम्ही जर क्षारसूत्र केली तर जवळपास दोन ते तीन महिन्यापर्यंतचा कालावधी लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं की क्षारसूत्रामध्ये पण रिकरन्स होऊ शकतो, कारण का की हा धागा तुम्ही फक्त मेन ब्रँचमध्ये टाकतात. जर मल्टिपल ब्रांचेस असतील तर मल्टिपल ब्रांचेसमध्ये धागा टाकत नाहीत, फक्त मेन ब्रँचमध्ये धागा टाकतात. त्याच्यामुळे रिकरन्सचे प्रमाण जे आहे ते क्षारसूत्रामध्ये पण आहे. ओपन सर्जरीमध्ये रिकरन्सचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे, क्षारसूत्रामध्ये कमी आहे. पण जर तुम्हाला रिकरन्स नाही पाहिजे तर तुम्ही याच्यावरती बिना कापाकापी लेझर ट्रीटमेंट करू शकता. जर तुम्हाला असंच तुम्हाला ऑपरेशन करून जर तुम्हाला पूर्णपणे भगंदर पुन्हा पण होत असेल, जर तुम्हाला मोशननंतर आग, जळजळ, ब्लिडिंग होत असेल, मुळव्याध असेल, फिशर असेल, आतमध्ये चिरा पडले असतील, तसेच तुम्हाला पुन्हा पुन्हा भगंदर होऊन सुद्धा तुम्हाला पूर्णपणे बरा होत नसेल तर तुम्ही नक्कीच माझ्याकडे लेझर ट्रीटमेंट करू शकता. माझा नंबर आहे nine eight two zero one two five four double zero हा माझा नंबर आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडे कॅशलेसची सुविधा सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे जर तुमचं कुठलं पण कॉर्पोरेट मेडिक्लेम असेल किंवा तुमची पर्सनल पॉलिसी असेल, कॅशलेस फॅसिलिटी सुद्धा माझ्या ब्रँचमध्ये अवेलेबल आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे पैसा नसेल तर माझ्याकडे zero cost E M I system सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे काय की तुम्ही दर महिन्याला तुम्ही दोन तीन हजार रुपये देऊन सुद्धा ही भगंदरावरती तुम्ही लेझर ट्रीटमेंट करू शकता आणि आजारातून पूर्णपणे मुक्त होऊ शकता. नमस्कार.